कर्जमाफीबद्दलची आतापर्यंतची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. 1.5 लाख रुपयापर्यंतचे कर्ज आता माफ केले जाणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी आताच कबूल केलं आहे. 5 अटींवर कर्जमाफी होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मंत्रिमंडळाचा निर्णय सुद्धा या ठिकाणी आता झाला आहे, परंतु या 5 अटींवर कर्जमाफी होणार आहे. तर आता बघा शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी या शब्दावर आपलं तोंड उघडलं आहे. कर्जमाफी करण्यासाठी त्यांच्याकडून एक समिती सुद्धा नेमण्यात आली आहे. त्यामध्ये या 5 अटींवर कर्जमाफी करणार असल्याचं सांगितलं आहे. मग आता कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज आता माफ करण्यात येणार आहे? तर आता बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता सरसकट सर्व शेतकऱ्यांचे जे कर्ज आहे ते माफ होणार नाहीये. फक्त काही ठराविक शेतकऱ्यांचं कर्ज या ठिकाणी माफ केलं जाणार आहे. सध्या कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्येमुळे सरकारला वेठीस धरण्यात आलं आहे आणि त्यामध्ये तर 2 दिवसापूर्वी एका शेतकऱ्यांनी स्वतःचा व्हिडिओ शूट करून सांगितलं की आज कर्जमाफी होईल, उद्या कर्जमाफी होईल या आशेवर मी राहिलो आणि अजूनही कर्जमाफी झाली नाही, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. या प्रकरणामुळे आता मुख्यमंत्री साहेबांनी अखेर कर्जमाफी देण्याबाबत आपलं तोंड उघडलं आहे. काल पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना कर्जमाफीविषयी विचारल्यानंतर मुख्यमंत्री त्यावेळेला नेमकं काय म्हणाले, तर आता बघा, यामध्ये सर्वात पहिल्यांदा 2021 ते 2025 पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलं आहे त्यापैकी फक्त याच शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्यात येणार आहे. यामधील पहिला जो शेतकऱ्यांचा प्रकार आहे तो म्हणजे जे शेतकरी नियमित कर्ज भरतात, म्हणजे आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी थकीत कर्ज ठेवलेलं नाहीये, म्हणजे रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांना जी कर्जाची रक्कम आहे त्यामध्ये काही सूट देण्यात येणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर शेती पिकासाठी 2021 ते 2025 या वर्षामध्ये 1.5 लाखाच्या वरती कर्ज काढलं असेल तर मात्र तुम्हाला ते स्वतःच भरावं लागणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की 2021 पासून 2025 पर्यंत जर 5 लाख 10 लाख अशी जास्त रक्कम जर शेती पिकासाठी काढली असेल तर सरकार तुमचं कर्ज भरणार नाहीये. 1.5 लाखाच्या वरचं जे कर्ज आहे ते तुम्हालाच भरावं लागणार आहे. निवडणुकीच्या आधी सरकारने जाहीरनाम्यामध्ये शब्द दिला आहे तो फक्त 1.5 लाख रुपयांचाच आहे आणि 1.5 लाख रुपयांच्या वरती जी काही रक्कम आहे ती तुम्ही शेती पिकासाठी म्हणून कर्ज काढलेली आहे तर ते तुम्हालाच भरावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की पहिली जी अट आहे ती म्हणजे 1.5 लाखापेक्षा जर जास्त कर्ज रक्कम असेल तर त्यांची कर्जमाफी होणार नाहीये. कर्जमाफीसाठी या ठिकाणी 5 अटी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेल्या आहे, कारण सरकार आता कर्जमाफी करण्याच्या पूर्ण तयारीमध्ये आहे, त्यामुळे कर्जमाफी होणारच आहे. परंतु या 5 अटी ज्या शेतकऱ्यांच्या पूर्ण असतील फक्त त्यांनाच या कर्जमाफीचा लाभ होणार आहे.
सरकारमार्फत ज्या 5 अटी सांगितल्या गेलेल्या आहे त्यामध्ये ज्या शेवटच्या 2 अटी आहेत त्या थोड्याशा कडक आहे. जर तुम्ही त्या अटींमध्ये बसला तरच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर आता दुसरी जी अट आहे ती बघा. आता चौकशी दरम्यान मध्ये असे पण काही शेतकरी आहेत ज्यांची खूप जास्त जमीन आहे आणि त्यांचं उत्पन्न सुद्धा जास्त आहे. अशा शेतकऱ्यांना या योजनेमधून वगळण्यात येणार आहे. सरकार आता एक समिती नेमणार आहे आणि या समितीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांची आता तपासणी होणार आहे. तुम्हाला जर जास्तीत जास्त कर्जमाफीचा फायदा सरकारकडून करून घ्यायचा असेल तर याची सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. सरकार आता कर्जमाफी करण्याच्या तयारीला लागलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमची सर्व कागदपत्र सुद्धा आता तयार ठेवायची आहे. तुम्ही जर कर्जमाफीची वाट बघत असाल तर 2 मिनिट तुमचं महत्त्वाचं काम बाजूला ठेवून लक्ष देऊन ऐकायचंय. कोणकोणत्या अटी सरकारमार्फत लावण्यात आलेल्या आहे त्यामध्ये पुढची जी अट आहे ते म्हणजे तुमचं उत्पन्न. तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे आता पुन्हा तपासलं जाणार आहे. सरकार आता सर्वांची कर्जमाफी तर करणार आहे, परंतु काही अटी बघूनच, पात्रता बघूनच ही कर्जमाफी करण्यात येणार आहे. यामध्ये तुमचा उत्पन्नाचा दाखला सुद्धा चेक केला जाणार आहे. तुमचं वार्षिक उत्पन्न जर कमी असेल तरच तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. कारण सरकार काय म्हणतं की कर्जमाफी ही योजना फक्त गोरगरीब शेतकऱ्यांसाठीच आहे, कष्टाळू शेतकऱ्यांसाठीच आहे. गरीब शेतकरी शेती पिकासाठी, पेरणीसाठी आणि इतर शेती कामांसाठी बँकेकडून कर्ज घेतात. पण त्यामध्ये जर अवकाळी पाऊस झाला, दुष्काळ पडला किंवा अतिवृष्टी झाली तर शेतीमध्ये पाहिजे तेवढं उत्पन्न निघत नाही आणि मग त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचं ओझं होतं. आणि शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्जाचं ओझं वाढू नये म्हणून सरकारमार्फत कर्जमाफी दिली जाते. कर्जमाफी करण्यासाठी जी पुढची अट आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणताही व्यक्ती हा सरकारी नोकरीवर नसावा. मग तो तुमचा मुलगा असू दे किंवा सून असू दे किंवा इतर कोणतीही व्यक्ती असू दे. तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती सरकारचा पगार घेत नसावी, कारण सरकारी सेवेमध्ये असलेल्या लोकांना सरकारच्या कोणत्याही इतर योजनांचा लाभ त्या ठिकाणी मिळत नाही. तुमच्या घरामध्ये जर कोणी सरकारी सेवेमध्ये असेल तर तुमचं जे कर्ज आहे त्या ठिकाणी माफ होण्याची अडचण निर्माण होणार आहे. तुमच्या घरातील जर एखादी व्यक्ती सरकारी नोकरदार असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाहीये. सरकारने कर्जमाफीसाठी ज्या अटी सांगितलेल्या आहेत त्यासाठी पुढची जी अट सांगितलेली आहे ती म्हणजे एका घरामध्ये जर वेगवेगळ्या लोकांच्या नावावर वेगवेगळे कर्ज घेतलेली असतील तर अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाहीये. बरेच शेतकरी जास्तीत जास्त कर्जमाफी मिळावी म्हणून स्वतःच्या नावावर सुद्धा आणि घरातील आपल्या बायकोच्या नावावर, मुलांच्या नावावर सुद्धा वेगवेगळी कर्जाची रक्कम काढतात. काही शेतकऱ्यांचा गैरसमज असा असतो की आपण जेवढे जास्त कर्ज काढू तेवढं जास्त आपलं कर्ज माफ होईल.
परंतु सरकारमार्फत आता सर्व शेतकऱ्यांची तपासणी होणार आहे आणि या तपासणीमध्ये जर असं लक्षात आलं की एका कुटुंबातून 2 किंवा 3 जणांच्या नावावर कर्ज काढलेलं आहे तर अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी आता केली जाणार नाहीये. कारण सरकारने आधीच स्पष्ट केलं होतं की एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीच्या नावावर कर्जमाफी होऊ शकते, म्हणजे कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या कर्जमाफीचा लाभ मिळेल. कर्जबाजारी शेतकऱ्यांचं आत्महत्येचं प्रमाण सध्या खूप वाढलं आहे आणि या कर्जबाजारी शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम हे सरकारचं आहे. सरकारने गोरगरीब शेतकऱ्यांचा विचार करून बऱ्याच योजना सुद्धा सुरू केलेल्या आहेत, परंतु काही शेतकऱ्यांकडून या योजनांचा गैरफायदा घेतल्याचं सुद्धा दिसून आलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांकडे खूप जास्त जमीन आहे, त्यांचं उत्पन्न सुद्धा जास्त आहे, तरी सुद्धा हे शेतकरी सुद्धा या सरकारी योजनांचा लाभ घेत असतात. ज्या सरकारी योजना फक्त गोरगरिबांसाठी आहे त्या योजनांचा फायदा श्रीमंत शेतकरी सुद्धा घेतात. या गोष्टी टाळण्यासाठी म्हणून सरकारने पुढची एक महत्त्वाची अट ठेवलेली आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची गरज आहे फक्त त्याच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल. सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी अनेक शेतकरी बांधव आपली कागदपत्र जमा करत असतात. तुम्ही जर एखाद्या योजनेचा फायदा घेण्यासाठी जर खोटी कागदपत्र दिली असतील किंवा सरकारची फसवणूक केली असेल, सरकारच्या तपासणीमध्ये जर असं आढळून आलं तर त्या शेतकऱ्यांचं नाव काळ्या यादीमध्ये टाकण्यात येतं. ज्या शेतकऱ्यांनी खोटी कागदपत्र जमा केली आहेत त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही असं सरकारच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलं आहे. तुम्ही जर कर्जमाफीसाठी पात्र असाल तर तुम्हाला लवकरात लवकर सरकारमार्फत कर्जमाफी होणार आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.